मित्रांनो कसे? अरे मित्रांनो, अरे मी आज तुम्हाला हे बोलण्यासाठी आलेलो आहे. अरे भाऊ, एवढी भयानक थंडी वाढली आणि थर्टी फर्स्ट जवळ येऊन थांबला. आता तोंडावर काय आठ दहा दिवस बाकी फक्त. आणि अशामध्ये ना अरे ओल्ड मंक दारूच भेटायला नाही आता वाईन शॉपमध्ये. अरे मी ट्राय करू लागलो की बऱ्याच दिवसापासून जशी थंडी वाढली ना, अरे ओल्ड मंक दारू नाहीच म्हणते राव वाईन शॉपवाले. अरे काहीतरी करा रे भाऊ, आंदोलन छेडा, काहीतरी करा. कारण आहे ना ओल्ड मंक प्रेमी आहे ना दुसरं ब्रँड पित नाहीत बरं का. आणि अशी कडाक्याच्या थंडीमध्ये ओल्ड मंक जर नाही भेटली भाऊ तर गंभीर प्रश्न आहे. हां, असं काहीतरी म मुद्दा उचलून धरा हा की हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा आहे ना गाजला पाहिजे, हा मुद्दा चांगलाच. हां, कारण आहे ना कंपन्यानं, ओल्ड मंक कंपनीनं जास्त माल बनवला पाहिजे, नाही तर आगाऊ काम होऊन जाईल. जर हे जर झालं नाही मित्रांनो तर अवघड आहे. त्याच्यामुळे आहे ना एक म्हणजे खबरदारी म्हणून बरं का, खबरदारी म्हणून तुम्ही आजच आत्ताच ताबडतोब माल घेऊन ठेवा. हां, जसा माल आला तसा विकायला लागला हा माल ओल्ड मंकचा. त्याच्यामुळे ना लगेच जा तुम्ही आणि लगेच खरेदी करून ठेवून घ्या. कारण त्या दिवशी जर तुटवडा पडला ना तर मग तुमच्या जे प्लॅन आहे, तुमचं जे एन्जॉय आहे त्याच्यावर आहे ना पूर्ण पाणी फिरून जाईल. कारण आहे ना अरे भाऊ दुसरं ब्रँड पिऊन मजाच येत नाही रे भाऊ. त्याचा जे कडवटपणा असतो ना, आ हा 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 काय सांगाव, काय चकना लागतो त्यासोबत, ओल्ड मंक सोबत चकना खायला काय मजा येते. अरे रे, हा मुद्दा फक्त तुमचा आमचा नसून हा राष्ट्राचा मुद्दा बनलेला आहे. हा हा खूप मोठा प्रश्न आहे सगळ्या पुरुष जातीसमोर, खास करून ओल्ड मंक प्रेमीसमोर हे गंभीर समस्या आहे की ओल्ड मंकचा तुटवडा पडणं आणि तेही ऐन वेळी थर्टी फर्स्टच्या टायमाला अशा कडाकीच्या थंडीमध्ये. मित्रांनो काहीतरी करावं लागेल जुगाड, त्याच्याशिवाय होणार नाही. आणि तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही पण ओल्ड मंकचे शौकीन आहात ना? अरे रम म्हणलं, रम प्यायचे म्हणलं की ओल्ड मंकच डोळ्यासमोर थांबते. मॅकडॉल, अरे मॅकडॉल डुप्लिकेट आहे रे यार, काय सांगावं, ती मजा नाही ओल्ड मंक सारखी मजा नाही तिच्यामध्ये, पानसट लागती. एक ओल्ड मंक कडक आहे रे माल. हां. अरे आमदार खासदाराला बाकीच्या गोष्टीवर बोलायला वेळ आहे, अरे हा पण मुद्दा तुम्ही मा उचला ना म्हणा. काही थर्टी फर्स्ट ध्यानात आहे का नाही? तुम्ही पण पित असाल ना तेच. हां, अरे ओल्ड मंक चांगले चांगले लोक पितात. जर रम प्यायची गोष्ट आली ना तर एकच रम आहे, ती म्हणजे ओल्ड मंक. हां, ते आमदार काय आणि खासदार काय आणि मंत्री काय, त्याला ओल्ड मंकच प्यावं लागते, तिच्यापेक्षा भारी नाही कोणती, समजला का? जे ओल्ड मंक में दम है ना वो और किसी में दम नहीं है. हाँ, इसलिए ओल्ड मंक चाहिए. तरुण वर्ग की है ये पुकार, हमको दे दो ओल्ड मंक रम. हाँ, भूल जाएंगे हम सब गम. तर मित्रांनो, मला असं नाही वाटत का ओल्ड मंक आंदोलन छेडावं आपण? हां, सगळ्यांनी मिळून ओल्ड मंक प्रेमीनी ओल्ड मंक रम ज़्यादा बढ़ाओ स्टॉक. हाँ, <laughs> वाइन शॉप वालों, कंपनी वालों को सबको धमकाएंगे हम प्यार से, बड़े शिद्दत से धमकाएंगे, ज़बरदस्त. हां मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक मत तुम्ही पण या कमेंट बॉक्समध्ये घुसा आणि सांगा इथं तुम्हाला काय वाटतं की वडमंग रम भेटणं किती आवश्यक आहे. तुम्ही चेक करा, मी काय फेक्याम फॅके नाही करत बरं का. तुम्ही वाईन शॉपला जा आणि चेक करा, वडमंग द्या म्हणा त्याला, ते काय म्हणतं पा. हां, अरे सरळ सरळ नाही म्हणतं रे भाऊ वडमंग ते. मग असं म- काय सांगावं आता तुम्हाला.